बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक कृषी उत्पन्न महोत्सव 2025 कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर येथे आयोजित करण्यात आले आहे. कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक कृषी उत्पन्न महोत्सव 2025 कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर येथे सुरू झाला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर येथे भव्य कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. कृषी प्रदर्शनामध्ये महाराष्ट्रातील शेतकरी व आषाढी वारीमध्ये येणाऱ्या भाविकांना या कृषी प्रदर्शनाचा मोठा फायदा होणार आहे. कृषी उत्पन्न प्रदर्शनामध्ये शेतीसाठी लागणारे नवनवीन साहित्य व शेतीविषयी व शेतीमध्ये लागणाऱ्या अवजाराविषयी शेतकऱ्यांना या कृषी प्रदर्शनामध्ये माहिती मिळणार आहे. कृषी प्रदर्शन दिनांक 3 जुलै ते 7 जुलैपर्यंत भाविकांसाठी खुले राहणार आहे. पंढरपूर येथे येणाऱ्या भाविकांना याचा फायदा घ्यावा अशी विनंती कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी आयोजकांनी केली आहे.